वंदितो पहिला गणेश देव सर्व कलांचा बाप देवादी देव पंचगंगा नदीच्या तीरावर गावपट्टण कडोली सुंदर ग्रामदैवत भगवान कल्लेश्वर माळावर आहे विठ्ठल बिरदेवाच मंदिर मुख्य होते लिंगूच्या पाटील भले भक्त थोर होते जकापा चौगले नर यात जानू सुतारे चालवीत होते गावचा कारभार विठ्ठल बीर देवाचा भक्त तो म्हणे सेवा करीत होता पुजारी नारायण लाखाण जमतो यात्रेत भक्त मेळा भंडाऱ्याने होतो ये पिवळा असा विठ्ठल न देवाचा महिमा थोर थाप मारडिंबाड्या ढोलावर कलेश्वर देवाचाते कलेश्वर देवाता विठ्ठल बिरू देवाच हरी हर जोड्याच वाशी अवघड खालाच काशी लिंग बीर

विठल बिरू दोनाचा सेवा उता करत दिसवूत सर मिटी गल माता पद्मिनीला भागीरथीने मिट्टी मारली आणि तिच्या डोळ्यामध्ये घळघळा पाणी आलं डोळ्यातील पाणी पद्मिनीच्या अंगावर पडलं त्यावेळी माता पद्मिनी साबुध झाली मायली की दोघांची भेट झाली त्यावेळी माय झाला ब्रिका तासायला आणि लागले बोलायला मुली तू धन्य आहेस मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे तुला काय मागायचं आहे ते माग त्या टायमाला म्हटल्यावर भागीरथी रेडू लागली बाबा या तासायला आणि भागीरथी काय लागली होती बोलाय त्या टायमाला आता बोलायला ऐका माझ्या बापा पित्या तू ऐका माझ्या बापा पित्या तू समरा

मला आता काहीच नको पूर्वजन्मी मी कोड्या ननगुंडाची लेख होते त्या ठिकाणी मला फार दुःख भोगावं लागलं तर आपल्या कृपेने मी तुमची मानस कन्या झाली प्रकार असायला या जन्म मी माझ्या सासरीचा सर्व झाला संसार हा दुःखाला कारण झाला मी आता कुठेही जाणार नाही मला आपल्या चरणी थारा मिळावा त्यावेळी विठ्ठलाने पद्मिनीला क्षमा केली बाबा या आणि भागीरथीला तुझ्या मनाप्रमाणे होईल असा आशीर्वाद दिला तिथून पुढे तुला चोरी काकण अंजन गावाहून येणारा खेळू भक्त भागीरथीची खना नारा ना ओटी भरतो त्या टायमाला आणि कित्येक भाविक भक्त भागीरथीची ओटी भरून दर्शन घेताला अशी भागीरथीची पतीच पावन कथा त्या टायमाला कथा वाभर भारीनी भारी नि गर्दीला कान तिथ गर्दीला कान

पुजारी सेवा देवाची करतो भंडारा लावून भंडारा लावून विठ्ठल बिरदेवाच चला घेऊया दर्शन we are better than yeah. yeah. नवल्या माझ्या हरीला माझ्या वास्या गडखाणाला देवाच्या नवंदू न पाया देवाच्या पडून